जवस खाण्याने काय होते? शरीरामध्ये होतात हे बदल. नमस्कार मित्रांनो, एक काळ असा होता की आपण जवसाची चटणी, जवसाची पूड अगदी आवर्जून खायचो. अतिशय चविष्ट लागणारी ही जवसाची चटणी आज मात्र आपल्या आहाराचा भाग राहिलेला नाही. आपण जवसाकडे कानाडोळा केलाय. मित्रांनो, जवसाची पूड केली जायची आणि भाजी करताना ही पूड त्यामध्ये टाकली जायची. थोडक्यात काय तर जवस आपल्या आहाराचा एक अविभाज्य घटक होता. मात्र आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण जवस वापरत नाही. मित्रांनो, जवस खाण्याचे अनेक फायदे असतात. आज आपण हे जाणून घेणार आहोत की जर आपण आपल्या आहारात त्याचा समावेश केला, जवसाची चटणी करून जर आपण खाल्ली किंवा जवसाची पूड करून जर आपण आपल्या भाजीमध्ये वापरू लागलो तर त्यामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत. मित्रांनो, सर्वात मोठा आणि पहिला फायदा आहे आपल्या हृदयासाठी. आपण जर सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी अर्धा ते एक चमचाभर जवस बारीक चावून खाल्ले तर मित्रांनो आपलं हृदय स्वस्थ आणि निरोगी राहतं. आपल्याला ब्लड प्रेशरचा कधीच त्रास होणार नाही. तसेच डायबिटीज सुद्धा आपल्याला होणार नाही. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी सुद्धा हा उपाय करायला काही हरकत नाही. डायबिटीज मध्ये खूप फरक पडतो. मधुमेह या रोगामध्ये अतिशय फायदेशीर जवस आहे. हृदयाचे एकंदरीत आरोग्य चांगले ठेवण्याचं काम, हृदयावर जो अनावश्यक दाब पडतो हा दाब कमी करण्याचं काम जवस करत असतो. मित्रांनो, दुसरा मोठा फायदा आपल्याला पचन संस्थेसाठी. हे तुम्हाला माहित असेल की आपले पचन जर चांगले असेल तर मित्रांनो आपले जवळजवळ 90% आजार पळून जातात. मात्र पचन चांगले होण्यासाठी जर आपण आपल्या आहारात जवसाचा समावेश केला तर पहिली गोष्ट पचन क्रिया सुधारते. आपलं पित्त सुद्धा कमी होतं. पित्ताचा त्रास अनेक लोकांना असतो, तर त्यांनी आवर्जून त्यांच्या आहारात जवसाचा वापर सुरू करा. ज्यांना भूक कमी लागते त्यांनी सुद्धा जर जवस खायला सुरू केलं, जवसाची चटणी तुम्ही खाऊ शकता, तर तुम्हाला नक्की फरक पडेल. मित्रांनो, यामुळे भूक चांगल्या प्रकारे वाढते आणि जे तुम्ही खाल्लं ते चांगल्या प्रकारे पचते. तिसरा मोठा फायदा म्हणजे की जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी भाजलेले असेल तर मित्रांनो जवसाचं तेल मिळते, जे बाजारामध्ये तुम्हाला भेटेल. तर हे जवसाचं तेल आणि चुन्याची निव्वळ एकत्र करायची आणि या भाजलेल्या ठिकाणी ती लावायची किंवा बांधायची. असं केल्याने जखम लवकर भरून येतात. ज्या भाजलेल्या जखमा आहेत त्या लवकर भरतात. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे या पाठदुखीवर सुद्धा जवस अत्यंत गुणकारी आहे. ज्या ठिकाणी पाठ दुखते त्या दुखणाऱ्या जागी तुम्ही जवस बांधून ठेवा. हे जवस त्या दुःख भागावर असलेले नसा मोकळे करते आणि तुमचं दुखणं थांबवते. पाठदुखीवर अत्यंत चांगला उपाय आहे. मित्रांनो, जर तुम्हाला दात मजबूत करायचे असतील, हिरड्या मजबूत करायच्या असतील, निरोगी करायच्या असतील तर तुम्ही जवसाचं तेल वापरू शकता. या तेलाने जर तुम्ही हिरड्यांची मसाज केली किंवा जवस जरा भाजून घेतले आणि ते जर चावून चावून खाल्ले तर मित्रांनो दात मजबूत बनतात. त्याचप्रमाणे आपल्या ज्या हिरड्या आहेत त्या हिरड्या सुद्धा निरोगी आणि मजबूत बनू शकतात. मित्रांनो, बऱ्याच जणांना कफ होतो, वारंवार कफ होतो, तर त्यासाठी जवसाचं पीठ घ्यायचं आणि त्याने छाती शेकायची. असं केल्याने कफ पातळ बनतो आणि बाहेर पडण्यास मदत होते. तसंच जर ताप आलेला असेल तर तापामध्ये सुद्धा जवस अत्यंत गुणकारी आहे. थोडक्यात जे व्हायरल इन्फेक्शन असतात त्यामध्ये जवस खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जवसाचे अनेक फायदे आहेत. आपण सुद्धा आपल्या आहारामध्ये या जवसाचा समावेश नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.